घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 31 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये जानकीने फायनली नानांना घेऊन कोर्टात आलेली आहे आणि सगळ्यांचे धाबे दणाणलेत. फक्त जानकी नानांना घेऊन कोर्टातच नाही आले, तर आता खूप मोठा पुरावा घेऊन आलेली आहे, ज्याच्यामुळे निंबाळकर स्वतः गडबडलेत. जज साहेबांना काय निर्णय द्यावा कळत नाहीये आणि बायकोचा बैल सारंग याच्या तर पायाखालची जमीन हादरली. आता असं जानकीने नानांच्या सोबत दुसरं काय सत्य आणलंय आणि नानांपर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्या दिव्यातून गेले, सगळं सगळं पाहूया. DNA report positive आल्यामुळे जानकी सांगते, नाही, हे सगळं खोटं आहे. मी या गोष्टीवरती विश्वासच ठेवू इच्छित नाहीये की हे सगळं खरं आहे म्हणून. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, वहिनी, पण आता आपल्या हातामध्ये असा कोणताही धागादोरा नाहीये की आपण दादाला वाचवू शकू. मी स्वतः DNA टेस्टची मागणी केली होती आणि आता ही मागणी करून त्यानंतर मी निंबाळकरांच्या हातामध्येच खूप मोठा पुरावा दिलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता निंबाळकर या गोष्टीचा असा काही फायदा घेतील ना की आपल्या हातात काहीच नाहीये. पण वहिनी, मला तुला एकच गोष्ट विचारायची आहे. म्हणजे तू आणि दादा कसं म्हणतात की जसं आजार असेल ना तर डॉक्टरपासून काही लपवू नये, तसंच वकिलाला सुद्धा सगळ्या गोष्टी सांगाव्या. तर अशी काही गोष्ट आहे का की जी मला माहिती नाही आहे आणि जी गोष्ट मला माहिती झाली तर त्याचा आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकेल? यावरती जानकी सांगायला लागते, ऋषिकेश भाऊ, आता इकडे सौमित्र भाऊजी, तुम्हाला काय वाटतं की आम्ही तुमच्याशी खोटं बोलतोय? म्हणजेच इतरांप्रमाणे तुम्हाला सुद्धा वाटतंय का की ऋषिकेशने या सगळ्यामध्ये खून केलाय म्हणून? यावरती आता इकडे अवंतिका सांगते, नाही वहिनी, तसं नाही म्हणायचे, पण अशी कोणती तरी गोष्ट जी तुम्ही आम्हाला सांगितली नाही, जी आमच्यापासून म्हणजे आम्हाला माहीत नाही आहे किंवा आमच्यापासून लपवून ठेवण्यात आलेली आहे, अशी कोणती गोष्ट आहे का? यावरती आता इकडे जानकी सांगते, म्हणजे सगळ्यांप्रमाणे तुम्हाला सुद्धा ऋषिकेशवरती अविश्वास आहे तर? तुम्हाला असला ना तरी मला ऋषिकेशवरती आणि देवावरती पूर्णपणे विश्वास आहे की माझ्या बाबतीत कोणताही चुकीचा प्रकार म्हणजे ऋषिकेशने कोणताही चुकीचा प्रकार केलेला नाही आहे. आता तुम्हाला जर का विश्वास नसेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये माझी साथ देऊ नका, पण पण मी माझ्या नवऱ्याला सोडवण्यासाठी जे काही करता येईल ते करणार. अवंतिका सांगते, वहिनी, तसं नाही आहे, म्हणजे आम्ही असं आरोप करत नाही आहोत, पण जानकी ऐकायला तयार नसते आणि मला तुमचं काही ऐकायचंच नाही आहे असं म्हणत ती तिकडून निघून जाते. सौमित्र आणि अवंतिका यांना कळतच नाही की वहिनीला कसं समजवावं, तिला कसं सांगावं की त्यांना काय म्हणायचं आहे ते. जानकी निघून गेल्यावरती इकडे आता नाना आउट हाऊसमध्ये चिंतित असतात. काय करू, कसं करू, म्हणजे या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांना काही मार्ग सुचत नसतो. आणि त्याच वेळेला त्या ज्या दारुड्या माणसाने काचा टाकलेल्या असतात दारूच्या बाटलीच्या, त्या काचामधली एक काच आता नाना हातात घेतात आणि ती काच हातात घेऊन नाना आपले हात पाय सोडवण्याचा प्रयत्न करतात. दारू पिऊन तो माणूस अगदी टुल्ल होऊन पडलेला असतो, त्याला या सगळ्यामध्ये कसलीच खबरबात नसते. नानांनी आपले हात पाय सोडवण्यामध्ये यशस्वी झालेले असतात. मग ताबडतोब नाना त्या माणसाचा फोन घेतात.
आपल्या तोंडावर लागलेला तो गमछा पण काढतात आणि नाना विचार करतात, आत्ता जर का ताबडतोब मी जानकीला कॉल केला आणि तिला सांगितलं तर, असं म्हणत ते आता जानकीला कॉल करायला लागतात. ज्या वेळेला ते जानकीला कॉल करत असतात पण तिकडे जानकीचा कॉल काही लागतच नाही. मग ते विचार करतात, जोपर्यंत जानकीचा कॉल लागत नाही आहे तोपर्यंत मी एक गोष्ट करू शकतो, मी इथे आहे याचा तिला पुरावा पाठवतो, मी इथला फोटो पाठवतो, जेणेकरून मी आउट हाऊसमध्ये आहे हे जानकीला समजेल. असं म्हणत आता इकडे नाना फोटो काढण्यासाठी मोबाईल कसा धरू असा धरू, त्यांच्या हातात सुद्धा व्यवस्थितपणे त्राण नसतं, म्हणून ते इकडून तिकडून उलटासुलटा फोटो काढत असताना अचानक एक खिडकीचा फोटो क्लिक होतो, तो सेंडसुद्धा होतो आणि नाना स्वतःचा फोटो काढतायत तोपर्यंत तो माणूस उठतो. उठल्यावरती तो माणूस म्हणतो, ए काय रे थेरड्या, काय करतोयस? माझा फोन घेऊन कुणाला हे करतोयस? आत्ताच्या आत्ता हा फोन ठेव, बघू फोन दे इकडे. असं म्हणत नानांच्या हातामधून फोन हिसकावून तो माणूस फोन घेतो आणि आता नानांवरती चांगलाच चिडलेला असतो. चल बस इथे, असं म्हणत नानांना पुन्हा एकदा दमदाटी करत हातपाय बांधले जातात आणि आता फोन त्यांच्याकडून काढून घेतला जातो. हे सगळं झाल्यावर ती जानकी विचार करत असते, नक्की काय घडलं असेल, म्हणजे आता नाना कुठे असतील आणि काय जोगतिणीचा संकेत असेल. हे सगळं चालू असताना तिच्या मोबाईलवरती अननोन नंबरवरून फोन येतो. ज्या वेळेला अननोन नंबरवरून फोन येतो, जानकी तो फोन बघते आणि तो फोटो आता बघते. त्यावेळेला ती विचार करते, कुणाचा नंबर असेल हा, मी या नंबरला कॉल करून बघू का? असं म्हणत जानकी आता त्या नंबरला कॉल करायला निघते. तो कॉल त्या माणसाला रिसीव्ह होतो. तो माणूस विचार करतो, ह्या म्हाताऱ्याने जबरदस्त मला हे करून ठेवलंय, म्हणजे आता ह्या जानकीला काय सांगू, असं म्हणत तो आता तो फोन कट करतो. बरं, जानकी पुन्हा फोन करते. पुन्हा फोन केल्यावरती तो पुन्हा फोन कट करतो आणि तो नंबर ब्लॉक करून टाकतो. आता जानकीला संशय येतो, आत्तापर्यंत हा फोन चालू होता आणि ताबडतोब आत्ता फोन कट कसा काय झाला आणि कट करून पूर्णपणे ब्लॉक करण्यात आला नंबर, असं म्हणत जानकीला जरा संशयच येतो आणि ती तो फोटो आता पाहत असते. ज्या वेळेला ती तो फोटो पाहत असते, हे कुठले पडदे आहेत, कुठले पडदे आहेत हे काही आता कळत नसतं. आणि त्याच वेळेला इकडे आता नाना विचार करत असतात, जानकी तू पोच ना माझ्यापर्यंत, जानकी या सगळ्यामध्ये तुला आता माझ्यापर्यंत काहीही झालं तरीसुद्धा पोहोचलंच पाहिजे, असं म्हणत नाना या सगळ्यामध्ये आता जानकीला धावा करत असतात, देवाचा धावा करत असतात की जानकीला कळू दे की मी आऊट हाऊसमध्ये आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता सौमित्र बाहेर निघालेला असतो आणि त्याला जानकी भेटते. जानकी भेटल्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, वहिनी मी जर दादाला भेटून येतो. यावरती जानकी म्हणते, तुम्ही यांना भेटायला चाललात का? यावरती सौमित्र म्हणतो, कारण मी तुला विचारलं तर तुझा वेगळा अर्थ काढलास, मला असं नव्हतं म्हणायचं, मला असं म्हणायचं आहे कोणता तरी धागादोरा माझ्याकडून सुटतोय का, काहीतरी सुटतोय का, असं कोणती तरी माहिती आहे का की जी माहिती या सगळ्यामध्ये मला माहिती असायला पाहिजे, पण ती मला माहिती नाही आहे, म्हणून दादाला तुला काही नाही आठवत आहे ते मी दादाला जाऊन आता किमान हे सगळं सांगून येतो, असं म्हणत तो आता इकडे निघतो. जानकी म्हणते ठीक आहे. असं म्हटल्यावर ती सौमित्र ऋषिकेशला भेटायला निघतो. जानकी इकडे सुमित्राच्या रूममध्ये येत असते. तोपर्यंत शर्वरीने सुमित्राला बरोबर मॅन्युप्युलेट केलेलं असतं आणि सुमित्रा बिचारी रडत असते. यावरती जानकी येते, आई थोडंसं तुम्ही खाऊन घ्या बरं. तर सुमित्रा खूपच चिडते आणि सुमित्रा सांगायला लागते, जानकी अगं कशी आहेस तू? तुला नानांनी मुलीप्रमाणे ठेवलं. अगं ते गेल्याची बातमी आले, आपले DNA report positive आलेत आणि तुला खाण्याच्या गोष्टी सुचतायत. मला तर तुझं काही जानकी कळतच नाहीये, का अशी वागतेस तू? तुला तुझ्या सासऱ्यांचं काहीच हे नाहीये का? असं म्हटल्यावर ती जानकी म्हणते, आई मी तुम्हाला सांगतेय ना, काही हे झालं तरीसुद्धा नाना जिवंत आहेत आणि हेच त्रिकाल सत्य आहे. यावरती सुमित्रा म्हणते, बाद झालं, तुम्ही सगळ्यांनी या सगळ्यामध्ये आता मला वेडी बनवून ठेवलेत का? मला एक गोष्ट सांग, तुला माहिती आहे ना की ऋषिकेशने या सगळ्यामध्ये नानांना मारलंय म्हणून? यावरती जानकी म्हणते, आई तुमच्या मनालाच तुम्ही विचारा की ऋषिकेश हे असं काही करू शकतो का? तुम्ही विचारा बरं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे शर्वरी म्हणते, का नाही करू शकत? तू नानांना जिन्यावरून ढकललंस, नाना आता बरे झाले होते, नाना बरे झाल्यावरती जिन्यावरून ढकलल्याचं सत्य ज्या वेळेला नाना सांगतील म्हणून ऋषिकेश दादांनी तुला वाचवण्यासाठी हे सगळं काम केलंय, तुला कळत नाहीये का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, शर्वरी वंस तोंडाला येईल ते बोलू नका. शर्वरी म्हणते, बस झालं, माझ्या नानाच्या गुन्हेगाराला शिक्षा ही व्हायलाच पाहिजे, त्यासाठी आता आता मी गप्प बसणार नाहीये. असं म्हणत शर्वरी आता पेटून उठलेली असते आणि त्यावरती जानकी सांगते, माझी खात्री आहे की नाना जिवंत आहेत, नानांना काही काही झालेलं नाहीये. असं म्हणत आता इकडे जानकी या सगळ्यामध्ये आता ठाम निश्चिंत असते, पण सुमित्रा कुठेतरी डगमगते आणि तिचा विश्वास डळमळीत होतो आणि ती आता नाना जिवंत नाहीत या गोष्टीवरती विश्वास ठेवून मोकळी झालेली असते. हे सगळं चालू असताना आता मात्र जानकीच्या डोक्यामध्ये एकच असतं, काहीही झालं तरीसुद्धा नाना कुठे आहेत हे शोधून काढणं, पण तसा काही क्लू मिळत नसतो. हे सगळं चालू असताना इकडे आता निंबाळकर वकील ताबडतोब फोन करतात, ते म्हणजे पवार पवार इन्स्पेक्टरना, आणि पवार इन्स्पेक्टरना ते सांगतात, हे बघा काय DNA report आले का? यावरती पवार म्हणतात, हो DNA report आलेले आहेत. निंबाळकर म्हणतात, ते बघा आता एक काम करायचं आहे, आपल्याकडे पुरावा तर लागलाय की नाही की तो ऋषिकेश गुन्हेगार आहे म्हणून, मग तुम्हाला फक्त माझं इतकंच काम करायचे आहे की त्याचा तो भाऊ, त्याचा तो वकील सौमित्र त्याला भेटायला तिकडे जेलमध्ये येईल, त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये जेलमध्ये भावाला भेटून द्यायचं नाहीये. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पण मी हे कसं करू शकतो? अहो ते त्याचे वकील आहेत ना, मी वकिलांना त्यांच्या आशिराला भेटायला देऊ शकत नाही, असं कसं होईल? यावरती आता इकडे निंबाळकर वकील धमकी वजा त्याला सांगायला लागतात, कसं आहे तुमचे कमिशनर ऑफिसर आहेत ना, खास मित्र आहेत बरं, एका फोनवरती बदल्या, एका फोनवरती कुठेही टाकणं हे होत असतं. बघा म्हणजे विचार करा. असं म्हटल्यावरती पवारांना ते धमकी समजते. पवार म्हणतात ठीक आहे, मी आज सौमित्र आणि ऋषिकेश यांची भेट घडवून आणणार नाही. पवारांनी आता इकडे निंबाळकरच्या धमकीमुळे आता ऋषिकेशला सौमित्रसोबत न भेटू देण्याचा निर्णय घेतलेला असतो. तोपर्यंत सौमित्र पोलीस स्टेशनला येतो आणि सौमित्र पोलीस स्टेशनला आल्यावरती सांगायला लागतो, म्हणजे मला दादाला भेटायचं आहे, 5च मिनिटाचं काम आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ते सांगायला लागतात नाही, आम्ही तुम्हाला त्यांना भेटू देऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो असं काय करताय, अहो मी त्यांचा वकील आहे ना. यावरती आता ते सांगायला लागतात हे बघा, वकील असला तरी ते गुन्हेगार आहेत ते सिद्ध झालेत, DNA report बघितलेत मी आणि त्यामुळे मी तुम्हाला त्यांना भेटू देऊ शकत नाही हे मात्र 100%. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सौमित्र सांगायला लागतो असं काय करताय तुम्ही, तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्याशी असं नाही वागू शकत. यावरती ते आता पोलिसांना ऑलरेडी वरून बदली आणि ह्याची त्याची धमकी मिळाली असल्यामुळे ते काही या सगळ्यामध्ये सौमित्राला कोऑपरेट करत नाहीत आणि ऋषिकेश आणि सौमित्राची भेट कशीही होणार नाही याची ते पुरेपूर काळजी घेतात. इकडे आता गुलाबदादा सगळे कपडे वगैरे घेऊन आलेले असतात आणि ते सांगतात की जानकी वहिनी, यावेळेला आपल्याला सगळं दान वगैरे करायचं असतं ते झालं नाही. यावरती जानकी सांगते कसं करणार, म्हणजे दरवेळेला मी आणि ऋषिकेश आम्ही जोडीने ही सगळी कपड्यांचं दान करायचो. यावरती आता गुलाब म्हणतो तुम्ही काही काळजी करू नका, ऋषिकेश दादा येतील ना घरी, ऋषिकेश दादा आले की तुम्ही हे सगळं करा ना. यावरती मग आता सांगायला लागते जानकी कसं काय करणार, म्हणजे तुम्हीच मला सांगा की या सगळ्यामध्ये ऋषिकेश कसे आणि कधी येतील. ऋषिकेश या सगळ्यामध्ये येण्यासाठी मुळातच नाना जिवंत आहेत हे सत्य समोर आलं पाहिजे ना, पण नाना जिवंत आहेत किंवा नाना सापडत नाही आहेत ना तर काय करायचं. असं म्हणत आता इकडे धुतलेले कपड्यामध्ये पडदे वगैरे असतात आणि ते पडदे जानकी पाहत असते. जानकी तो पडद्याचं कापड पाहते आणि तिच्या लक्षात येतं अरे बापरे, काहीतरी गडबड आहे, म्हणजे हे पडद्याचं कापड आता मी कुठेतरी पाहिलंय, कुठे पाहिलंय काय पाहिलंय हे तिला आठवत नसतं. अचानक क्लिक होतं, हां हां, मघाशी मला जो फोटो आला होता त्या फोटोच्या अननोन नंबरवरून मला ते आता हे दिसलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता जानकी तो अननोन नंबरवरून आलेला फोटो आता पुन्हा एकदा चेक करते. ज्या वेळेला जानकी तो अननोन नंबरचा फोटो चेक करते त्यावेळेला आता जानकीच्या लक्षात येतं की हेच ते पडदे आहेत. पण हे पडदे मी कुठे बघितले होते, हे पडदे मी कुठे बघितले होते हे मात्र तिला काही आठवत नसतं आणि ती पूर्णपणे गडबडते. हे पडदे कुठे बघितले असं आठवते आठवते आणि गुलाबदादा अहो हे पडदे आपल्या इथे आधी होते का, हे पडदे कुठे आपण लावलेत तुम्हाला आठवते का? गुलाब म्हणतो नाही जानकी वहिनी, मला खरंच काही आठवत नाहीये की हे पडदे कुठे आहेत. अचानकपणे जानकीला क्लिक होतं, बहुतेक हे पडदे मी आउट हाऊसमध्ये पाहिलेत. जानकीला या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं.
तोचपर्यंत इकडे आता सुमित्रा हातामध्ये नानांची शाल घेऊन या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असते. काय करायचं, कसं करायचं तिला काही कळत नसताना मग आता शर्वरी असतेच. शर्वरी सांगते, आई आता तरी तुझी खात्री झाली असेल ना की ती नानांची बॉडी आहे? ही जर का खात्री तुझी झाली असेल तर ताबडतोब आता आपण इकडून नानांचे बॉडीचा क्लेम करूया, नानांची बॉडी आपण आता ताब्यात घेऊया, काय वाटते तुला? यावरती आता सुमित्राने पूर्णपणे तयारी केलेलीच असते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ही बॉडी नानांचीच आहे आणि ती बॉडी आपल्याला ताब्यात घ्यायला पाहिजे. मग सुमित्रा सांगते, ठीक आहे तू म्हणतेस तर आपण तसंच करूया, आपण ही नानांची बॉडी ताब्यात घेऊया. फायनली सुमित्राने हार मानलेली असते, पण अजूनही जानकीने मात्र हार मानलेली नसते. तिने या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी नानांची बॉडी आता शोधायची हा निर्णय पक्का केलेला असतो. हे सगळं चालू असताना शर्वरी तिला पाणी देते आणि चल आई आपल्याला निघायला पाहिजे, लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आपल्याला आता इकडे नानांची बॉडी घ्यायला पाहिजे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता शर्वरी बरोबर तिला मॅनिप्युलेट करते आणि मॅनिप्युलेट करून या सगळ्यामध्ये तिला आता ती तिकडे घेऊन जाण्यासाठी भाग पडते. हे सगळं चालू असताना मग आता दोघीजणी बॉडी क्लेम करायला निघतात. जानकी आता पुन्हा एकदा ह्याला फोटो दाखवते गुलाबला. गुलाब दादा हे बघा ना, हे आपल्या आउट हाऊसचे फोटो आहेत ना. यावरती आता इकडे गुलाब म्हणतो, हां हां बहुतेक तुम्ही म्हणता ना जानकी वहिनी, तर आत्ता मला आठवलं की हे फोटो आपल्या आउट हाऊसचेच आहेत. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, पण त्या अननोन नंबरवरून मला आपल्या आउट हाऊसचा फोटो का येईल? म्हणजे आपण ज्या वेळेला ज्या मधुभाऊंना तिकडून बाहेर काढलं त्यावेळेला मधुभाऊंना बाहेर काढल्यावरती ती रूम आपण लॉक केली होती ना, तुम्हाला काही आठवते का? यावरती मग आता सांगायला लागतात गुलाबदादा, हो तुम्ही मला रूम लॉक करायला सांगितली होती आणि त्यानंतर मी रूम लॉक करून ठेवली होती. यावरती जानकी म्हणते, नाही नाही काहीतरी गडबड आहे. ज्या अर्थी आपल्याला या ह्याच्यातून फोटो आलेला आहे त्या अर्थी त्या आउट हाऊसमध्ये कोणीतरी आहे आणि अननोन नंबरवरून आउट हाऊसचा फोटो का येईल? त्यानंतर मी त्याला फोन करत होते त्या नंबरला, तर त्या नंबरचा फोन काही लागला नाही आणि मुळातच या सगळ्यामध्ये आता मला काहीतरी संशय येतोय. आपण एक काम करूया का, आपण या सगळ्यामध्ये ताबडतोब आउट हाऊसला जाऊया का? असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतो गुलाब, चला वहिनी मी येतो तुमच्यासोबत. आणि मग दोघंजणं आउट हाऊसच्या दिशेने जायला निघतात. ज्या वेळेला दोघंजणं आउट हाऊसच्या दिशेने जायला निघतात त्यावेळेला ऐश्वर्या वरतून हे सगळं बोलणं ऐकते आणि ऐश्वर्या गडबडते. ऐश्वर्या सगळ्यामध्ये विचार करते, अरे बापरे, म्हणजे हिला आउट हाऊसचा पत्ता कसा काय लागला, काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये. आता मला त्या माणसाला फोन करायला पाहिजे, काय दारू पिऊन बसलाय की काय? आणि असं म्हणत तो धाती धावत पळत निघणार. तितक्यात सारंग येतो, ऐश्वर्या चला हीच चांगली संधी आहे आईच्या नजरेमध्ये आपली इमेज चांगली करण्याची. तुम्हाला माहिती आहे का या सगळ्यामध्ये आता आईने मान्य केले की ती बॉडी नानांची आहे. चला चला लवकर आईच्या नजरेमध्ये आपली इमेज सुधारूया. ऐश्वर्या म्हणते, जा ते काम तुम्हीच करा, मला महत्त्वाचं काम आहे.
सारंग विचार करतो, ह्यांना कसलं आता महत्वाचं काम आलं आणि कुठच्या महत्वाच्या कामाला ह्या निघाल्यात? सारंग थोडासा चपापतो आणि तो ऐश्वर्याकडे संशयित नजरेने पाहायला लागतो. ऐश्वर्याला काही फरक पडत नसतो. तिला आत्ता सध्या काहीही करून आउट हाऊसमधून नानांना हलवणं हे एकच काम तिच्या समोर असतं. हे सगळं चालू असताना ऐश्वर्या बाहेर पडते. जानकी आणि गुलाब हे दोघं जण आता निघालेले असतात आउट हाऊसच्या दिशेने. त्याच वेळेला ऐश्वर्या त्या माणसाला कॉल करते, काय रे ए मूर्खा, दारू पिऊन बसलायस की काय? तो म्हणतो, नाही, ती थोडीशी आपली. यावरती ऐश्वर्या चिडते आणि तुला अक्कल आहे का? तुझ्या ह्या दारू पिण्याच्यामुळे किती मोठा गोंधळ झालाय तुला माहिती आहे? यावर तो म्हणतो, काय झालं? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय झालं? अरे त्या जानकीच्या मोबाईलवरती नानांनी या सगळ्यामध्ये फोटो पाठवलाय, माहिती आहे का तुला? यावर गुलाब म्हणतो, अच्छा. आता इकडे तो माणूस सांगायला लागतो, नाही नाही, त्या थेरड्याने मगाशी आता फोटो घेतला होता, काहीतरी मोबाईल घेतला होता, पण काय केलंय काय माहीत नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, आता जाऊ दे, हे सगळं झालंय ते झालंय. ती जानकी कोणत्याही क्षणी आउट हाऊसला पोहोचेल आणि त्यानंतर मग ताबडतोब तुमचा सगळा पत्ता कट होईल, कळतंय का? समजतंय का तुला? ताबडतोब नानांना गायब कर तिकडून, काहीही कर. आणि यावर तो म्हणतो, नका काळजी करू, मी करतो. आणि तोपर्यंत जानकी आणि आता गुलाब तिकडे पोहोचलेले असतात. पद्धतशीररित्या बाहेरून लॉक वगैरे लावून हे सगळं केलेलं असतं आणि त्यामुळे दोघं जण लॉक उघडून आत येतात, सगळीकडे पाहायला लागतात. पण आता या सगळ्यामध्ये नानांचा काही पत्ता लागत नसतो आणि त्यामुळे आता जानकी विचार करायला लागते की काय झालं असेल, मला हा इथला मोबाईल, इथला आता मोबाईलवरून फोटो आलेला आणि मग कोणी पाठवला, कोण नाही आहे इथे, नक्की काय आहे, असं म्हणत जानकी थोडीशी गडबडलेली असते आणि ती सांगत असते, नाही गुलाबदादा, काहीतरी गडबड आहे. पण गुलाब म्हणतो, कुठे आहेत नाना? आणि त्याच वेळेला अडगळीच्या याच्यामध्ये नानांना घेऊन तो माणूस बसलेला असतो. त्या माणसांनी पोत्यामध्ये नानांना भरलेलं असतं आणि पोत्यांच्या आड तो लपलेला असतो. नाना एका पोत्यामध्ये बंद असतात आणि आता नानांचे हातपाय बांधलेले असल्यामुळे नाना काही हालचाल करू शकत नसतात आणि या सगळ्यामध्ये आता जानकीला नाना दिसत नाहीत आणि तो माणूस लपलेला असतो. नाना आता या सगळ्यामध्ये आपला हात सोडवण्याचा, बोलण्याचा, ओरडण्याचा प्रयत्न करत असले तरी त्यांना हे काही शक्य होत नाही आहे आणि तोपर्यंत जानकीच्या समोर काही नानांचं सत्य येत नाही आहे. आता हे सगळं चालू असताना इकडे आता गुलाब म्हणतो, जानकी वहिनी, मला नाही वाटत की इथे कोणी असेल म्हणून. जानकी म्हणते, असं कसं गुलाब दादा, थांबा, आपल्याला काहीतरी क्लू मिळालाच पाहिजे. ऐश्वर्या विचार करते, ऐश्वर्या काम कर, काम कर, विचार कर लवकर. असा विचार करत असताना ती आता या सगळ्यामध्ये काहीतरी आपल्याला केलं पाहिजे जेणेकरून जानकी तिकडून लवकर बाहेर पडली पाहिजे. तितक्यात सगुणा तिला दिसते आणि ती सगुणाला सांगते, सगुणा अगं इकडे ये, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. ती सगुणाला बोलवते. इकडे तोपर्यंत आता जानकी सांगत असते गुलाबला, गुलाबदादा, आपण ना या सगळ्यामध्ये काहीतरी करूया, पण नानांना शोधायलाच पाहिजे. तुम्ही त्या साईडला बघा, मी या साईडला बघते, असं म्हणत ती त्या बाजूने आता नानांना शोधायला निघालेली असताना इकडे गुलाबला सांगायला लागते ऐश्वर्या, अगं इकडे आता सगुणाला सांगायला लागते, गुलाब कुठे आहे? यावरती सगुणा म्हणते, मला माहीत नाही आहे ते कुठे आहेत ते. यावरती ऐश्वर्या सांगते, अगं तुला माहिती आहे का, आईनं चक्कर आले, ती गोळी कुठे आहे माहीत नाही आहे, तू गुलाबला फोन कर, जानकी बहुतेक गुलाब शोध गेलेली आहे, तू लवकरात लवकर कॉल कर. सगुणा सांगते ठीक आहे. आणि मग सगुणा गुलाबला कॉल करते, तुम्ही आहात कुठे? यावरती मग आता तो म्हणतो मी वहिनी साहेबांच्या सोबत आउट हाऊसमध्ये आहे. त्यावरती सांगते, अहो आई साहेबांना चक्कर आले, जानकी वहिनी आहेत का तिकडे, त्यांची गोळी वगैरे काय ती बघायला पाहिजे. मग जानकी मोबाईल घेते आणि सगुणा काय बोलतेस? सगुणा सांगते इकडे आई साहेबांना चक्कर आले. त्यावरती जानकी म्हणते थांब, तू काळजी करू नकोस, मी ताबडतोब तिकडे पोहोचते. आणि त्या क्षणाला आता जानकीला तिकडून निघणं भाग पडतं आणि घरी येणं भाग पडतं, पण तिच्या डोक्यातून हा विषय काही जात नसतो. इकडे ऐश्वर्या म्हणते काय झालं, काय बोललं जानकी वहिनी? त्यावरती सगुणा सांगते काही नाही, त्या येता येतच इकडे, असं म्हणत सगुणा आता हे सगळं सांगितल्यावरती ती आता आतमध्ये निघून जाते. तोपर्यंत मग जानकी आणि गुलाब तिकडून बाहेर पडतात. निघताना ते दोघं जण आता गेल्यावरती ताबडतोब तो माणूस बाहेर येतो, नानासाहेबांना तिकडून बाहेर काढतो. ऐश्वर्या इकडे खूप खुश होते. जानकी तू स्वतःला समजतेस काय ग, मी तुझ्या चार पाऊल पुढे आहे. तुला काय वाटलं तू या सगळ्यामध्ये माझा आता पत्ता कट करशील का? अजिबात नाही, तू माझा पत्ता कट करूच शकत नाहीयेस, मी या सगळ्यामध्ये तुला मात दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, असं म्हणत फायनली कोर्टाची तारीख येते आणि या तारखेला आता ऋषिकेशला जन्मठेप किंवा फाशी होणार हे निश्चित असतं. सगळे पुरावे सादर होतात, DNA report सादर होतात, ते मर्डर वेपन सादर होतो, त्याच्यावरचे ठशांचे परत पुरावे काढले जातात आणि त्या मर्डर वेपनवरचं ब्लड त्या बॉडीसोबत मॅच झालं हे सुद्धा पुरावे फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडून आलेले असतात. आणि त्यामुळे आता इकडे जज साहेब निर्णयावरती पोहोचतात की सगळे पुरावे पाहता ऋषिकेश रणदिवे हे दोषी आहेत हे सिद्ध झालेले आहे आणि त्यासाठी हे कोर्ट त्यांना असं म्हणत शिक्षा सुनावणार. तितक्यात जानकी धमाकेदार एंट्री करते आणि थांबा जज साहेब, आता ना खऱ्याचा मुखवटा उघडला जाणार आहे, खोट्याने जो काही मुखवटा घेतला होता तो फाडून खरं समोर येणार आहे, खऱ्याने खऱ्याचे कपडे घातलेला खोटा हा आता पूर्णपणे उघडा पडणार आहे. आणि असा मी पुरावा आणलाय ना की हा केस पण बदलेल, या केसचा निर्णय पण बदलेल आणि या केसमध्ये आलेले खरे आरोपी समोर येतील. सगळ्यांना कळत नाही की जानकी कुणाबद्दल बोलते. जज साहेब म्हणतात कुणाला आणलेत तुम्ही? आणि त्याच वेळेला जानकी धमाकेदार खुलासा करत सांगते की नानासाहेब रणदिवे जिवंत आहेत आणि नानासाहेब रणदिव्यांना घेऊन आले. आता नानासाहेब कोर्टामध्ये ज्या वेळेला येणार तेव्हा कोर्टामध्ये काय धमाल येणार, कोर्टामध्ये ऐश्वर्या आणि सयाजीची कशी वाट लागणार हे येणाऱ्या भागातच कळणार.